महाराष्ट्रासह भारतात सर्वत्र ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे सर्वत्र घडत आहेत. या संदर्भात जनजागृती केली जात आहेत आणि अशा प्रकारची जनजागृती बोरिवली येथील सायली डिग्री कॉलेज हरचंद लोखंडे माध्यमिक विद्यालयामध्ये या संदर्भात विद्यार्थ्यांची जनजागृती करण्यात आली. ही जनजागृती करण्यासाठी रिस्पॉन्सिबल नेटिझमच्या सरगम जाधव मॅडम आणि अ, बँक ऑफ बडोदाचे धनंजय लाल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना सावधानगिरी बाळगण्यासाठी आवाहन केलं. आपल्यासोबत धनंजय अ, पा- लाल आहेत आणि तसेच सरगम जाधव मॅडम आहेत, त्यांच्याकडून या संदर्भात माहिती घेऊया. मॅडम, आपण काय सांगणार या फसवणुकीच्या संदर्भात?
सो आता अ, भरपूर वेळा असं झालेलं आहे की आता क्राईम्स ऑनलाईन खूप वाढत चाललेले आहेत आणि मुलंही अ, मुलं हे सगळ्यात जास्त विक्टम होत आहेत या सगळ्या क्राईम्ससाठी. आणि ऑनलाईन आता एक्सपोजर इतका वाढला आहे मुलांसाठी की इंटरनेट आपण अ, खूप इझिली आपल्याला अवेलेबल होतो आहे आणि आपण वापरायलाही लागलो आहे. त्याच्यामुळे एक्सपोजरही असा वाढला आहे की मुलांना क्राईम्सबद्दल आणि जे ऑनलाईन क्राईम्स होत आहेत ते माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही हे अवेअरनेस सेशन्स घेतो आहे शाळेतल्या मुलांसोबत, कॉलेजच्या मुलांसोबत, की त्यांना कळावं की अ, तुम्ही ते ऑनलाईन सेफ कसे राहाल आणि तुम्ही कसं अ, स्वतःला सेफ ठेवाल ऑनलाईन. आणि म्हणूनच आज आम्ही हा सेशन ह्या कॉ स्कूलमध्ये राबवला आहे, ताकी मुलांना अजूनही जास्त डिटेलमध्ये माहिती मिळावी आणि अ, त्यांना कळावं की ते लोक इंटरनेटचा वापर चांगल्या उप अ, पद्धतीने कसा करू शकतील.
सर, आप इस बारे में क्या बताओ?
देखिए, आज के इंटरनेट का प्रयोग बहुत ज़्यादा बढ़ गया है और इस बच्चों को और कॉलेज के स्टूडेंट को ये बताना बहुत ज़रूरी है कि इंटरनेट का सही उपयोग कैसे करेंगे ताकि वो अपने जीवन में दिन दुनी रात चौगुनी तरक्की कर सके। और इंटरनेट के में बहुत सारे क्राइम्स जो हो रहे हैं या जो उनके साथ फ्रॉड हो रहा है, उनसे अपने आप को कैसे सेफ रखें। तो इसके लिए उनको कैसे फेसबुक पे कैसे यूटिलाइज़ करना है, इंस्टाग्राम कैसे यूटिलाइज़ करना है और बैंकिंग ऐप वगैरह कैसे यूटिलाइज़ करना है, अपने जीवन में नेट में यदि कोई फ्रॉड करता है तो वो किस तरह से तरीके अपनाते हैं, वो सब चीज़ों की जानकारी आहान फाउंडेशन के द्वारा हम हमने दी है बच्चों को, ताकि उसका उन्होंने अपने जीवन में सदुपयोग कर सके और अपने अपने परिवार और अपने साथी पड़ोसी सबको वो बता सके। और आज सभी बच्चों ने ये शपथ भी ली है कि वो अपने जीवन में सही तरीके से नेट का इस्तेमाल करेंगे और कभी भी कोई भी क्राइम नहीं करेंगे। हमने बच्चों को ये भी बताने की कोशिश की कि नेट का कैसे इस्तेमाल सही करना और गलत करने पे क्या क्या दिक्कतें हो सकती है उनके उनके माता पिता को। तो उन्होंने काफ़ी अच्छे से समझा। यहाँ पे इसमें इसमें हमें आहान फाउंडेशन और स्कूल के सारे शिक्षकों का काफ़ी अच्छा सहयोग मिला, उसके लिए हम लोग कोटि कोटि धन्यवाद करते हैं।
Greetings to everyone. I am a teacher at Saili International, and we are glad and grateful that we had the opportunity to listen to the cyber security team that had come to uh, bring about awareness among the children and the adults uh, that uh, Study and teach over here. Uh, usually we do not have such programs outside the schools, and that is why it is a huge opportunity to learn about something that we are not usually aware of. So the cy- cyber security team spoke of many aspects which are so subtle yet so important and can cause us to reach into huge traps. So children of this age who are very much associated with social media get into traps very easily because they're very innocent and not aware of what other people's intentions are.
त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर काम करत असताना किंवा सोशल मीडियाचा यूज करत असताना त्याच्यातले जे काही संभाव्य धोके असतात, ते धोके कसे असतात आणि त्याच्यावर कोणत्या पद्धतीचं कलम लागू शकतं, या संदर्भातली डिटेल माहिती सर्व मराठी मीडियमच्या आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना दिली.
नमस्कार, मी एच एन माध्यमिकची विद्यार्थिनी. आज आम्हाला कांचन मॅडम सायबर क्राईम याबद्दल आम्हाला माहिती सांगायला आले होते की कुठल्याप्रमाणे आम्हाला इंटरनेट यूज करायला पाहिजे, जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा वापरायला पाहिजे, की व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आम्हाला कुठल्या आमच्या एजनुसार आम्हाला वापरायला पाहिजे, की व्हॉट्सअप सोळा वर्षाच्या खाली वापरायला नाही पाहिजे, इंस्टाग्राम तेरा असे. आणि आता खूप सारे क्राईम चालू आहेत की असे पैशांचे हे सगळं करणे आणि बोलताना चुकीचे फोटो वगैरे टाकणे आणि ते हे हॅक होणे, I D वगैरे चालले आहेत. म्हणून तुम्ही लोक पण सतत राहावा म्हणून ह्याबद्दल आम्हाला माहिती सांगायला आले होते.
नमस्कार, मी एच एल माध्यमिक विद्याभवनची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेत मिस कांचन मॅडम आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला सायबर क्राईमबद्दल थोडीशी माहिती सांगितली. ते माहिती म्हणजेच आप सायबर क्राईम म्हणजेच जे काही इंटरनेटवर गु हे होते गुन्हे आणि आपण जे काही वेबसाईट यूज करतो तर त्यावर आपण फोटो, व्हिडिओज अपलोड करतो, ते आपल्या सावधानीने बा करावे आणि आपली गुप्त माहिती कोणालाही देऊ नये.
और ये सारी चीज़ें सोशल मीडिया, बाकी सारी चीज़ों पे बहुत ज़्यादा ये हो रही है, क्राइम्स हो रही है और बहुत लोग ये सारी चीज़ों के गलत फ़ायदे उठाते हैं.
कि हमें अपने पर्सनल डिटेल्स किसी को नहीं देने हैं, फ़ोटोज़, वीडियोज़ सोशल मीडिया पे नहीं डालने हैं, अपनी जानकारी दूसरों को नहीं देनी है.